मोर्चा, मूक मोर्चा, मूक मोर्चाला तुम्ही मुका मोर्चा म्हणता भडव्यांनो, आणि परत मतदान मागता, थट्टा उडवता आमची. आम्ही लाखोच्या मोर्चे काढले, कधी तोंडात शब्द काढला कोणाबद्दल वाईट, आणि तुम्ही लिहिताय मुका मोर्चा आणि आम्ही तुम्हाला मतदान करायचं का करायचं? एक तर तुमचं शेतकऱ्यांच्या बद्दलचं कुठलं योगदान नाही, ना नुकसान भरपाईचं, ना विम्याचं, ना गाई गोठ्याचं, ना विहिरीचं, ना कुठलं, ना लाईटचं. त्यात मराठा आरक्षणाचे तुम्ही तीन तेरा वाजवले. जरांगे म्हणतात ते खरं आहे, महायुती नालायक आणि महाविकास आघाडी नालायक आहे, म्हणजे भुमरेही नालायक आणि खैरेही नालायक आहे. खरं आहे, कारण खैरेच्या लोकांनी त्याच्या सगळ्या गँगनी चाळीस वर्ष फिरवलं, या भडव्यांनी आम्हाला वीस वर्ष फिरवलं, आम्हाला हातात काही दिलं नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये तुम्ही जर म्हणत असाल की यांना मतदान करा, तर कशाबद्दल यांना मतदान करायचं? काय केलं काय यांनी की यांना मतदान करायचं? आम्ही यांना.